नमस्कार, आज आपण पाव किलोचाच cake बनवतोय, पण हा छोटासा cake आहे, पण खूप काही गोष्टी शिकायला मिळतील, कारण की आजची डिझाईन खूप सुंदर झालेली होती. नावसुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने आपण या केकवरती टाकलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी छोटासा आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. केकची ऑर्डर रात्री मला दहा वाजता आली होती, कारण त्यांना सकाळीच cake हवा होता. सकाळी लवकर हवा असल्यामुळे मला रात्रीच शिजवून तो आयसिंगसुद्धा करून ठेवावा लागला आणि सकाळी उठल्यानंतर हा फायनल आयसिंग केलेली आहे. त्यानंतर ब्रशच्या साहाय्याने सुद्धा याला बाजूला डिझाईन काढून घेतली आहे. केकचा फ्लेवर ब्लूबेरी आहे आणि मला वरती केकवरती डिझाईनसुद्धा ब्ल्यू असं कॉम्बिनेशन करायचं होतं, पण मुलीचा cake असल्यामुळे ब्ल्यू कलर जास्त वापरता येत नव्हता. मग मी एक आयडिया केली, आर इलेवन हे नोझल वापरलं आणि त्यांनी एक फ्लावर बनवला होता, त्यात दोन्हीचं कॉम्बिनेशन केलं. त्यासाठी इथे आर इलेवन हे नोझल पायपिंग बॅगमध्ये टाकलं. त्यानंतर ब्ल्यू कलर घेतलेला आहे आणि एका बाजूला स्प्रेड केला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये व्हाईट व्हिपिंग क्रीम भरून घेतली आहे. अशा पद्धतीने कलर टाकल्यानंतर आपल्याला जो फ्लावर तयार करायचा आहे तर त्याच्या कडा ब्ल्यू होतील आणि आतमध्ये फ्लावर व्हाईट होईल, तर खूप छान दिसतं हे कॉम्बिनेशन. तुम्ही वेगवेगळे कलर वापरून अशा पद्धतीने करू शकता. आता पायपिंग बॅगमध्ये व्हिपिंग क्रीमसुद्धा आपण भरून घेतोय आणि त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता कलर मस्त दिसतो. क्रीम भरताना थोडंसं नोझल मागे गेल्यामुळे थोडी क्रीम बाहेर आलेली आहे, तर आपण ते पुसून घेऊया. आता आपल्याला केकवर डिझाईन काढायची आहे. हा cake घेतला आहे आणि अशा पद्धतीने पाकळ्याचा आकार आपल्याला काढायचा आहे. थोडीशी चुकीची पद्धत झाली, वरच्या बाजूला आपल्याला कलर यायला हवा अशा पद्धतीने, म्हणजे पाकळ्याच्या कडा ज्या आहेत त्या ब्ल्यू येतील, मध्ये व्हाईट येईल. अशा पद्धतीने खूप छान दिसतो cake, तुम्ही पाहू शकता. आणि अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण लाईन काढून घ्यायची आहे आणि दुसरी लाईन याच्यावरती काढायची आहे, म्हणजे त्याच्यावरती अशा पद्धतीने छान डिझाईन दिसते आणि पूर्ण cake असाच कव्हर करायचा आहे. मध्ये शूटिंग बंद झाल्यामुळे हा पूर्ण दाखवता आला नाही, पण अशा पद्धतीने हा cake तयार करायचा आहे. मध्यभागी थोडीशी जागा राहते, तिथे थोडीशी शुगर बॉल टाकायचा आहे किंवा एकच मोठा शुगर बॉल टाकला तरीही चालेल. आता आपल्याला केकवरती नाव टाकायचं आहे आणि तेही वेगळ्या पद्धतीने, कारण की cake छोटासा आहे आणि त्यांच्यावर त्याच्यावरती जर नाव टाकलं तर डिझाईन थोडीशी वेगळी दिसेल. तर आपण फॉन्डंटचा वापर करतोय. हे फॉन्डंट घेतलेलं आहे मी. त्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडंसं दाबलेलं आहे, कारण की अगदी छान आकार येतो. आणि त्यावरती आपल्याला इडेबल जे पेन असतात केकसाठी स्पेशल नाव टाकण्यासाठी, तर त्याने आपल्याला याच्यावरती नाव टाकायचं आहे. नाव आहे सावली आणि अशा पद्धतीने हे नाव मी मराठीमध्ये टाकले, कारण की नाव सावली असल्यामुळं म्हटलं चला आपण इंग्लिशमध्ये टाकण्यापेक्षा मराठीत टाकावं, म्हणून हे अशा पद्धतीने टाकलेलं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही कितीही छोटा cake असला तरी फॉन्डंटच्या मदतीने छोटंसं नाव तयार करू शकता, अगदी सुंदर दिसतं. आणि आता हे याला केकवरती लगेच लावून घेऊयात आपण. ज्या बाजूने cake सुंदर दिसतो त्या बाजूने किंवा गॅप असेल तर त्या बाजूला आपण अशा पद्धतीने नाव लावायचं आहे. बघा तुम्ही cake किती छान दिसतो तो. आणि या छोट्याशा केकपासून तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या असतील असं वाटतं. आजचा cake तुम्हाला खरंच आवडला असेल, नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करा. त्या शेजारी बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा. चला तर पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत. तोपर्यंत बाय बाय.